लग्नाची बेडी या मालिकेच्या एकोणतीस मार्चच्या भागामध्ये आता मात्र सागरने आपल्या इनोसन्सने आणि आपल्या प्रेमाने मुक्ताचा गैरसमज दूर केलेला आहे. हो हो, फक्त मुक्ताचाच नाही तर आता आदित्यसुद्धा स्वतःहून येऊन सागरला मिठी मारून प्रॉपर्टीचे पेपर फाडून टाकणार आहे. आता इकडे एकोणतीस मार्चच्या भागामध्ये सागर आदित्यला समजवत असतो, बाळा ऐक ना, माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. यावरती आदित्य म्हणतो, नाही, तुमचं माझ्यावरती बिलकुल प्रेम नाहीये, तुमचं प्रेम आहे ते फक्त आणि फक्त तुमच्या बायकोवरती. मी पाहिलंय ना, तुमचं प्रेम फक्त तुमच्या नवीन बायकोवरती आहे. सागर म्हणतो, नाही बाळा, तुझा खूप मोठा गैरसमज झालाय. यावरती आदित्य म्हणतो, नाही, माझा गैरसमज काही नाहीये, तुम्ही मला सांगितलं होतं की तुम्ही हे लग्न फक्त सईसाठी केलेलं आहे, पण नाही, मी आत्ता जे पाहिलं ना, तुम्ही तिला प्रपोज केलं, हे सुद्धा तुम्ही सईसाठी केलं का? तुम्ही खोटं बोलताय, तुम्ही तिच्या प्रेमात पडलेला आहात, तुम्हाला दुसरं कोणी दिसत नाहीये, फक्त तुमची नवीन बायको दिसते, असं म्हणत आदित्य अगदी मोठ्या माणसासारखं सावनीने शिकवल्यासारखं बोलत असतो. मग मात्र सागर गडबडतो. आत्तापर्यंत आपण सगळं केलेलं फुकट जाणार, आधी आपल्यापासून लांब जाणार असं वाटून सागरला जबरदस्त धक्का बसतो आणि त्या ट्रॉमामध्ये तो तोंडाला येईल ते बडबडायला लागतो. आता सागर म्हणतो, नाही नाही, माझं मुक्तावरती प्रेम नाहीये, अरे मी लग्न पण सईसाठीच तिच्याशी केलंय आणि आत्ता पण हे सगळं मी नाटकच करत होतो, माझं खरं प्रेम तुझ्यावरतीच आहे. आणि नेमकी मुक्ता हे तिकडे येते. सागर हे आता उत्साहाच्या भरामध्ये, म्हणजे आपल्या हातून आदित्य निसटून जाऊ नये म्हणून हे सगळं बोलत असतो, पण मुक्ता मात्र गैरसमज करून घेते. सावनी लपून छपून हे सगळं पाहत असते आणि सावनीला तेवढंच हवं असतं. झालं, मुक्ता सागरमध्ये आता ही दरी निर्माण झालेली आहे. सावनीला इतकंच पाहिजे असतं आणि सावनी इतकी खुश होते, अगदी आनंदाने डोळे मोठे करून ती हे सगळं पाहायला लागते. त्यावरती सागर म्हणतो, माझं फक्त आणि फक्त तुझ्यावरती प्रेम आहे, मुक्तासाठी लग्न मी फक्त सईसाठी केलेलं आहे आणि खरं सांगतो आत्ता पण जे केलं ना ते सगळं सगळं नाटक होतं. बिचारी मुक्ता तिथेच कोलमडून पडते. सागरला आपण प्रपोज करायला आलो होतो, पण सावनीने आपल्याला आत्तापर्यंत जे सांगितलंय ते सगळं खरं आहे. सावनीने सांगितलेलं असतं की हा कुणाचाही होऊ शकत नाही, हा तुझा होऊ शकणारच नाही, त्याने लग्न फक्त सईसाठी केलेलं आहे, लवकरात लवकर सावर. आणि आता मुक्ताला आदित्य आणि सागरचं बॉन्डिंग आठवत असतं, म्हणजे आदित्य आणि सई या दोघांना आपल्याजवळ आणण्यासाठी सागरने आपल्याशी लग्न केलं आणि जे सावनी बोलत होती ते सगळं सगळं खरं होतं हे मुक्ताला आता आठवायला लागतं आणि मुक्ता हतबल होते. सावनीला मात्र धमाल येते. सावनी ही मजा पाहत असते तोपर्यंत आदित्य सागरला तिथेच सोडून निघून गेलेला असतो. मग मुक्ता त्याच्या समोर येते. मुक्ता समोर येते. आता सागर आपले डोळे पुसतो आणि मुक्ताच्या समोर उभा राहतो.
तितक्यात तिथे मात्र आता सावनी येते. सावनी मुक्ताच्या हातून पडलेलं गुलाबाचं फूल उचलते आणि म्हणते, कसला तरी आवाज आला ना, अच्छा अच्छा, म्हणजे हा आवाज याचा होता. तर मुक्ता, तू सागरला गुलाबाचं फूल द्यायला आलेलीस बघ, आणि त्याने तर आत्ताच कबूल केलं आहे की त्याने फक्त सईसाठी तुझ्याशी लग्न केलं होतं आणि तू तू हे गुलाबाचं फूल घेऊन आली होतीस. म्हणजे खरं सांगू का मुक्ता, मी तुला सांगत होते ना, मी तुला इतक्या वेळा सावध केलं की हा सागर कोळी कोणाचाही होऊ शकत नाहीये. म्हणजे ज्या माणसाने मला फसवलं तो काहीही करू शकतो, तुला माहिती आहे ना, मी तुला सांगितलेलं तुला कधी पटलंच नाही आणि तू ह्याला गुलाब वगैरे घेऊन आलीस. खरं तर सागर कोळीने फक्त सईसाठी लग्न केलंय हे सिद्ध झालंय. मग मात्र सागर मुक्ताकडे येतो, हिच्याकडे लक्ष देऊ नका, ही जे बोलते ना ते सगळं चुकीचं आहे, ही आपल्यामध्ये आग लागण्याचा प्रयत्न करते. सावनी म्हणते, मी मी आग लावण्याचा प्रयत्न करते? आता स्वतःच्या तोंडाने तू आदित्यला सांगितलंस ना की तुझं मुक्तावरती प्रेम नाहीये म्हणून, आणि तू सईसाठीच हे सगळं केलंयस, आणि ते सोशल मीडियावरती फोटो टाकणं आणि त्यानंतर मुक्तावरती प्रेम आहे हे मला दाखवणं, हे सगळं मला जळवण्यासाठी ना. आपल्यामध्ये झाली होती ना गोष्ट की तुझं आणि मुक्ताचं लग्न हे फक्त सईसाठी झालंय, त्यावेळेला तू मला प्रूव्ह करणार होतास की तुझं आणि मुक्ताचं लग्न हे सईसाठी नसून तुमचं एकमेकांवरती प्रेम आहे. झालं होतं की नाही आपलं बोलणं? आणि याच बोलण्यासाठी, मला दाखवण्यासाठी तू हे सगळं केलंस ना. म्हणजे मुक्ताला प्रपोज करणं, त्याचे व्हिडिओ बनवणं, पुरणपोळी करणं, त्याचे फोटो काढणं, सोशल मीडियावर टाकणं, हे सगळं का केलं होतंस? हे सगळं याच कारणासाठी केलं होतंस ना मुक्ता. बघ, आज तरी तुझे डोळे उघडले असतील. सागर मात्र मुक्ताला समजवण्याचा प्रयत्न करतो, ही जे सांगते हिच्याकडे लक्ष देऊ नका, ही खोटारडी बाई आहे. मुक्ता चिडते आणि सागरच्या एक सणसणीत थोबाडीत देते आणि ती सांगते, बस झालं, खरंच मी वाहवत चालले होते आणि या सगळ्याला प्रेमाची गोष्ट समजत होते. तुम्ही माझ्या भावनांशी खेळलात. मी फक्त आणि फक्त सईची आई म्हणून या घरात आले होते. माझ्या मनाला मी समजवत होते, तुम्ही हे जे करताय ना याला प्रेम समजण्याची चूक करू नकोस, पण मी पण माणूसच आहे ना. या सगळ्यामध्ये मी वाहवत गेले आणि या सगळ्याला प्रेम समजून तुम्हाला मी आता एक्सेप्ट करायला निघाले होते, पण वेळेतच माझे डोळे उघडले. यापुढे यापुढे तुमचा माझा काहीही संबंध नसणार आहे. तुम्ही केलेल्या कोणत्याही ॲक्शनला मी रिस्पॉन्स करणार नाही. यापुढे माझं आणि सई हेच नातं खरं आहे. मी सईची आई म्हणूनच या घरात राहणार आहे. तुमच्यावरती एकदा विश्वास ठेवून मी खूप मोठी चूक केली, आता पुन्हा माझ्याकडून ती चूक होणार नाही. सागर तिला समजवण्याचा प्रयत्न करत असतो, मुक्ता ऐक ना, पण मुक्ता ऐकायला तयार नसते आणि मुक्ता म्हणते, ही वॉर्निंग आहे असं समजा, पण यापुढे मी या घरामध्ये फक्त सईची आई म्हणून राहणार आहे आणि तुम्ही सुद्धा हे लक्षात घ्या, माझ्याशी जवळीक करण्याचा प्रयत्न सुद्धा करू नका, असं म्हणत मुक्ता एक प्रकारे सागरला इशारा देते आणि ती खूप आतून तुटलेली असते.
इकडे सावनीला हेच हवं असतं. सावनी खूप खुश होते कारण मुक्ता आणि सागरचं नातं तुटलेलं असतं. मुक्ता रागारागात तिकडून निघून जाते. त्यानंतर सावनी म्हणते, बघितलंस बघितलंस तुझ्या आयुष्यामध्ये काय चाललंय? आणि गुलाबाचं फूल घेऊन she hates me, she not hates me आणि she hates me a lot असं म्हणत ती तुझा खूप राग करते असं आता सावनी सांगते. यावरती सागर म्हणतो, हे बघ लक्षात ठेव, तू आज माझ्या आयुष्यामध्ये हे असं वादळ आणलेलं आहेस, तू माझ्या मुक्ताला माझ्यापासून दूर केलेला आहेस, तुला मी सोडणार नाही. यावरती सावनी म्हणते, तू मला सोडूच नाही अशी माझी इच्छा आहे, तू मला सोडावं असं मला बिलकुलच वाटत नाहीये, त्यामुळे तू मला सोडूच नको हीच माझी इच्छा आहे असं म्हणत सावनी तिकडून निघून जाते. पण सावनीला माहित नसतं आता तिच्या पुढे खूप मोठा प्रसंग वाढून ठेवलेला असतो. आदित्य आता ते पेपर साईन केलेले घेऊन बाहेर येतो, कारजवळ उभा असतो. पण कारजवळ उभा असलेल्या आदीला आपल्या बापाचं खरं प्रेम आपल्यावरती आहे हे समजलेलं असतं. तो आता सगळ्या गोष्टी एकदा रिकॉल करतो, बाबाने आपल्यासाठी केलेलं सगळं सगळं आठवतो आणि तो विचार करतो, नाही सावनी मम्मा खोटं बोलते, ती मला खोटं सांगते आहे की बाबाचं माझ्यावरती प्रेम नाही, तो माझ्यावरती नितांत प्रेम करतो आणि या प्रेमाचा मी गैरफायदा घेऊ शकत नाही. त्याला आता आणलेलं चिंबोरीचं कालवण हे सगळं सगळं आठवतं आणि सागरचे एफर्ट्स आठवतात आणि फायनली आदित्य निर्णय घेतो ते म्हणजे ते पेपर फाडण्याचा. आधी टारकन ते पेपर फाडतो. सावनीचा आता मात्र चांगलाच फज्जा होतो. ती म्हणते, आधी काय करतोयस तू हे? आधी म्हणतो, नाही पप्पांना फसवून मला कोणतंही काम करायचं नाहीये, मी पप्पांना फसवून काहीही करणार नाही असं म्हणत आधी ते पेपर टारकन फाडून टाकतो आणि सावनी तिकडे येते. आधी आधी हे पेपर मला हवे होते. यावरती आधी म्हणतो, नाही पप-, मम्मी तू जे बोलतेस ना ते मला पटतच नाहीये, मी काउन्सिलिंगच्या वेळेला पाहिलेलं आहे, पप्पांचं माझ्यावरती खूप प्रेम आहे, ते माझ्यावरती खूप प्रेम करतात आणि माझं पण त्यांच्यावरती प्रेम आहे, त्यांना फसवून त्यांची प्रॉपर्टी मला नको आहे असं म्हणत फाडलेले पेपर सावनीच्या हातामध्ये ठेवत आदित्यने खूप मोठा स्फोट केलेला असतो. सावनीला कळतच नाही म्हणजे हा मुलगा इतका फिरला कसा, पण सत्याची नेहमीच जीत होते. आदित्यला सागरचं प्रेम कळलेलं असतं. तो म्हणतो, आता तर पप्पांनी कबूल केलंय की त्यांचं त्या मुक्तावरती नाही तर माझ्यावरती प्रेम आहे, माझं सुद्धा पप्पांवरती प्रेम आहे आणि धावत तो सागरकडे जातो. सावनीला आता मात्र सईची कस्टडी आपल्या हातातून जशी निघून गेली ते क्षण आठवतात आणि सावनी हादरते. त्यावेळेला मुक्ताचं वाक्य तिला आठवतं की ज्याप्रमाणे तुम्हाला ना आई बनण्याचं हे नाहीये, सई तुमच्या हातून निघून गेली, एक दिवशी आदित्य पण जाईल आणि हे वाक्य तंतोतंत खरं होत असतं. आदित्य सावनीच्या हातून निसटून सागरकडे पोहोचलेला असतो. सागरकडे तो येतो आणि सागर मात्र त्यावेळेला पाठमोरा असतो. इकडे आदित्य निघून गेलाय, तिकडे मुक्ता निघून गेले, आयुष्य सगळं शून्य झालंय असा विचार करत असताना तिकडून आदित्य येतो आणि पप्पा पप्पा असं म्हणत सागरला मिठी मारतो. पप्पा, माझं तुमच्यावरती खूप प्रेम आहे. आणि त्याच वेळेला तिकडून जाणारा एक रंग घेऊन माणूस त्याला आधी थांबवतो, त्याच्या हातातून थोडासा रंग घेतो आणि सागरच्या गालाला लावतो. पप्पा हॅप्पी होली असं म्हणत तो सागरला धुलीवंदनाचं विश करतो आणि त्याला मिठी मारतो. फायनली बाप लेकाचं मिलन झालेलं असतं. सागरचा आनंद गगनाला मावत नसतो. हा आनंद अधुरा असतो तो मुक्तामुळे. आता मुक्ता इकडे असती तर तो आनंद द्विगुणित झाला असता, पण आता मुक्ताला आपण दुखवलंय हा एक मनात सल असते. पण त्याच वेळेला आदित्य आपल्याकडे परत आलाय ही गोष्ट फार मोठी असते. आपल्या मुलाला मिठी मारून सागर ढसाढसा रडायला लागतो. लहान मुलासारखा रडणारा सागर आदित्यला आता समजतं की याच बापाचं आपल्यावरती प्रेम आहे आणि हाच आपला खरा बाप आहे. फायनली मुक्ता सागर जिंकलेले असतात आणि आता एक गोष्ट फक्त करणं बाकी असतं, ते म्हणजे सागरला मुक्ताला मनवायचं असतं. एकीकडे आदित्य तर आपल्याकडे आलेला आहे, पण बाकी आहे ती मुक्ताने आपल्याकडे यायची. मुक्ताला आपण दुखवलंय, तिला आपल्या जवळ आणण्याची आता ही एकच संधी आहे असा विचार करत सागर आता आदिला तर जवळ घेतो, पण मुक्ताची सुद्धा माफी मागण्यासाठी तो किचनमध्ये येतो. मुक्ता खूप खूप दुखावलेली असते आणि दुखावलेल्या मुक्ताला काहीही करून आता आपण माफी मागायचीच असं ठरवत सागर तिच्या समोर येतो. समोर आलेला सागर बघून मुक्ता मान वळवते आणि दुसरीकडे जायला निघते. त्यावेळेला सागर तिच्या समोर नतमस्तक होतो. सागर नतमस्तक होतो आणि हात जोडून तिच्या समोर उभा राहतो. मी जे केलं ना ते खूप मोठी चूक होती, एकदा एकदा मला माफ करा, माझी चूक सुधारण्याची संधी द्या असं म्हणत मुक्तासमोर तो बसतो. मुक्ता मान फिरवते आणि दुसरीकडे वळते. त्याच वेळेला सागर तिच्यासमोर गुडघ्यावरती बसतो. गुडघ्यावरती बसून कान पकडतो. मुक्ता हे सुद्धा पाहते. निरागस असलेल्या सागरकडे मुक्ता एकटक पाहत बसते. सागरचं हे रूप मुक्ताला खूप भावतं. आता सागर का हात जोडून कान पकडून उभा असतो. मला एक डाव माफ करा, प्लीज एक संधी द्या असं म्हणणारा सागर मुक्ताला भावतो. मुक्ता त्याच्याकडे पाहतच बसते. फायनली सागर आणि मुक्ता यांचं पॅचअप व्हायला लागलेलं असतं. सागर उठतो, मुक्ताचा हात हातात धरतो आणि पाठून तिला धरतो. फायनली सागर आणि मुक्ता एकत्र आलेले आहेत. आता मुक्ताने सागरला माफ केलेलं आहे त्याचा निरागसपणा बघून. सागर मुक्ताचं नातं हे असंच पुढे चालू राहणार का आणि आदित्य याच्यामध्ये सामील होणार का, हे सगळं सगळं पाहणं फारच रंजक ठरणार आहे.